जय महाराष्ट्र. एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून, एक शेतकरी म्हणून बच्चू भाऊच्या आंदोलनाला आणि त्यांनी केलेल्या मागण्यांना माझा सपोर्टच आहे. मला या व्हिडिओच्या मार्फत बच्चू भाऊला आणि समस्त महाराष्ट्राला एक गोष्ट आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला आदरणीय उद्धव साहेबांनी आपल्या वचननाम्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. दोन हजार एकोणीसला आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले आणि मंत्रिमंडळ म्हणून सगळ्यात पहिला जो काही निर्णय झाला तो शेतकऱ्यांसाठीचा दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ झालं, तेही अगदी बोटाच्या ठशावरती. मला आठवण करून द्यायची आहे की या सोबत सोबतच शेतकऱ्यांच्या कापसाला आणि सोयाबीनला सुद्धा चांगला भाव होता. अशीच या सध्याच्या सरकारने एक घोषणा केली होती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेला की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं करू, त्यांनी वल्गना केली होती. परंतु सरकार स्थापन होऊन एक वर्षभर झालं आहे तरी शेतकऱ्यांकडे कोणी ढुंकूनही पाहिलेलं नाही, म्हणून आज शेतकरी तो तुम्हाला रस्त्यावरती दिसतो आहे. मला या व्हिडिओच्या मार्फत बच्चू भाऊला आठवण करून द्यायची आहे की बच्चू भाऊ, सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये आणि नंतरच्या अडीच वर्षामध्ये तुम्ही दोन्ही वेळेला दोन मुख्यमंत्र्यांच्या सोबत काम केलेलं आहे. कोण शेतकऱ्यांच्या हिताचा मुख्यमंत्री होता आणि कोण आज फक्त घोषणा करून शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलेलं हे आपण स्वतःच पाहत आहात. मला एक आठवण करून द्यायची आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करावा तो ठाकरेंनीच आणि शेतकऱ्यांसाठी बांधावरती जावं किंवा शेतकऱ्यांसाठी उभं राहावं ते ठाकरेंनीच. महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, त्यांनी योग्य तो निर्णय करावा. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.